नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आज हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे, गेल्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी आपण व्हिडिओ जरा टाकले 2-3, तर लगेच या ठिकाणी <laughs> जागा झाला, जागा झाला, आमचा विरोधक जागा झाला असं म्हणायची पाळी मला आलेली आहे. तर आता काही लोक असे आहेत की जे उंचीपर्यंत आमच्या पोहोचू शकत नाही, ते खाली उभारून आमचे पाय खेचण्याचा, आमचे हात खेचण्याचा आणि त्यांच्या लेवलला ओढण्याचा प्रयत्न करत असतात आणि असे लोक टीका करत असतात. परवाच्या दिवशी या ठिकाणी फेसबुक आणि यूट्यूबवर मी आदरणीय रमेशदादा पाटील यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांच्या संदर्भात या ठिकाणी समारोपाच्या वेळी विधान परिषदेमध्ये जे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी भाषण केलं, ते भाषण या ठिकाणी मी यूट्यूबवर आणि फेसबुकवर दोन्हीकडे टाकलं. टाकल्यानंतर लगेच या ठिकाणी जे अतृप्त आत्मे आहेत ते अतृप्त आत्मे या ठिकाणी जागे झाले आणि जागे होऊन या ठिकाणी लगेच खाली टीका करायला दलाल, नोकर, आता ते आणि मादरचोद बी म्हटले असतील काही लोक, <laughs> शिव्या द्यायला चालू झाले. आम्ही कुणाचं काही केलं नाही, कुणाचा रुपया घेतला नाही, कुणाला एक रुपयाला फसवलेलं नाही, कुणाचा चहा पिऊन सुद्धा बाटलेलं नाही आम्ही. आणि आम्हाला कोळी महासंघाला उगच्या उगं नावं ठेवण्याचं कारण चालू आहे. आणि या ठिकाणी बऱ्याचशा आता त्याच्यामध्ये आमचे एक आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये सहकारी मित्रच आहेत ते जेटेवाड म्हणून, त्यांनी म्हणले की 2 पिढ्या बरबाद झाल्या. अहो, रमेश दादा पाटील यांना 2014ला म्हणजे 2012ला ते या ठिकाणी आलेले आहेत कोळी महासंघाचा अध्यक्ष म्हणून. सगळं समजायला, करायला, संघटन वाढवायला 2-3 वर्षे गेले. 13-14ला त्यांनी या ठिकाणी मोर्चा देता घेता काढला, समाजाच्या लोकांच्या इच्छेवरून काढला की त्यांचं काही अडलेलं होतं म्हणून काढलेलं नाही, आमचं अडलेलं आहे आणि आपल्याला आपल्या पद्धतीनं आपण करा म्हणून सांगितल्यानंतर ते मोर्चा काढलेला आहे. आणि 2 पिढ्या म्हणजे एक पिढी 25 वर्षाची होती असं म्हणतात बरं का. आता पिढीचं आणखी काय, कुणाचं पिढी म्हणजे 100 वर्षाची बी असेल, अनेकाचे तर्क आहेत बरं का. पण 25 वर्षाची जरी धरली तर रमेशदादा पाटलाला या ठिकाणी येऊन 12 वर्षे झाले, 12 ते 13 वर्षे झाले आणि 2 पिढ्या बरबाद झाल्या. रमेशदादा पाटील दलाल आहेत, ते बिचारा दलाल कशाला असेल, त्याचा स्वतःचा उद्योग आहे, एवढा मोठा धंदा आहे, व्यवसाय आहे, सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे सर्व सुखसंपन्न असलेला तो व्यक्ती आहे, तो दलाल कशाला बनेल, कुणासाठी, कशासाठी? तर तसं काही नाही, तुम्ही म्हटलं म्हणजे कोणी दलाल होणार नाही बरं का जेठवड साहेब. तसंच या ठिकाणी अजून एका दोघांनी तशाच पद्धतीने या ठिकाणी चालू केलेलं आहे बोलायला की महाराष्ट्राचा नाही विभाग पाडले, फक्त पश्चिम महाराष्ट्रातले काही लोकांचे कामं केली, रमेश पाटलांनी मराठवाडा विदर्भाचं काही काम केलं. खरी गोष्ट आहे, मराठवाडा विदर्भाचा कोळी महासंघ, कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी हा प्रश्न सुटला पाहिजे, याच्यासाठीच या ठिकाणी आंदोलन झालं पाहिजे होतं आणि ते झालं नाही. आता त्याला कारण मध्येच कोरोना आला, मध्ये सत्तांतर झालं, अनपेक्षित गोष्टी घडत गेल्या, ज्या गोष्टी काय या ठिकाणी घडायला नको होत्या. त्याच्यामध्ये या ठिकाणी संपर्क तुटला. आमचे तुषार शिंदे यांनी त्याच व्हिडिओखाली म्हणजे फडणवीस साहेबाच्या व्हिडिओखालीच टाकलेला आहे किंवा नेत्याचा आणि पदाधिकाऱ्याचा आणि कार्यकर्त्याचा संपर्क तुटलेला आहे. हो, संपर्क तुटलेला आहे. त्यांना बी आरोग्याची काळजी घ्यावी लागते, तेही या ठिकाणी ज्येष्ठ आहेत आणि बाकीच्या सगळ्याच गोष्टी आहेत, त्यांना बी भरपूर काम आहेत. तर अशा पद्धतीनं संपर्क तुटल्यामुळे बी थोडं दिवस राहिलं. त्याच्यामध्ये मग फायली खाली गेल्या की पुन्हा फायली वरी काढायला फार अवघड जात असतं. तर तशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना बऱ्याचशा केलं. त्याच्यामध्ये आणखी एकाने कोणतरी रोकडे आहेत, हनुमंत कोळी आहेत, यांनी बी अशाच पद्धतीच्या कॉमेंट केल्या. फक्त उठायचं आणि रमेशदादा पाटलाला नाव देऊन आपलं स्वतःचं नाव प्रसिद्ध करायचं, आपल्याला कोणीतरी म्हणजे त्यांना जर शिवी दिले, आम्हाला जर शिवी दिली काही म्हणून की त्याच्यामुळं तुम्हाला फेम मिळतो आणि त्याच्यामुळं तुम्ही या ठिकाणी चमकता असं तुम्हाला वाटतं. तसं असेलही कदाचित, जर आम्हाला नाव ठेवून जर तुम्हाला या ठिकाणी अत्यानंद मिळत असेल आणि अतीव आनंद होऊन या ठिकाणी तुम्हाला कोणीतरी काहीतरी आणखी देत असेल, कारण आम्हाला नाव ठेवणारं म्हणजे आमच्या विरोधातल्या किंवा आपल्यातल्या दुसऱ्या संघटना ज्यांना आमच्यापेक्षा मोठं होण्याची इच्छा आहे त्यांना या ठिकाणी तुमचं नाव कळल आमच्या विरोधात बोलल्यानंतर, मग ते तुम्हाला गाठ पडतील, मग तुमचा सोबत घेतील, फिरतील, तुमचंही तेवढाच या ठिकाणी समाधान होईल. तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा आहेत. कारण आम्ही कोणाचंही नुकसान केलेलं नाही हे वरच्या देवाला माहीत आहे. आम्ही कोणाचं एक रुपया खाल्लेला नाही आणि कोणाचं एक आण्याचं नुकसान केलेलं नाही हे या ठिकाणी आम्ही छातीवर हात ठेवून सांगू शकतो. आणि आम्ही काही कोणाला हे केलं नाही. जेवढं आमच्यानं शक्य होतं आहे, आमचं स्वतःचं वैयक्तिक खर्चून, आमचा वेळ, आमचा दाम, आमचा पैसा, आमचा त्याग या सगळ्या गोष्टीचा करून आमच्यानं जेवढं शक्य होतं आहे तेवढं आम्ही समाजासाठी दिलंच आहे. कोणाचं काही घेतलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही तुमच्या शिव्या देण्यानं, तुमच्या टीका करण्यानं, तुमच्या निंदा नालस्तीनं या ठिकाणी आमच्या अंगाला कधीही भोकं पडणार नाहीत. कारण तुम्ही जे म्हणताय ते आम्ही नाहीच, याची या ठिकाणी शाश्वती आमच्या मनाला आणि ईश्वराला आहे. असो, पण या ठिकाणी काही लोकाला या ठिकाणी तू केल्यानंतर काही होत नाही, मग काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, तू कोण सांगणार, असं तसं आपसात भांडण्याची फार तयारी आहे.
आणि प्रत्येकाला वाटतंय की मी एवढा मोठा अभ्यास केला, माझंच खरं असं वाटतंय. तुमचं काही खरं नाही. कसं आहे सांगू का, जसा जिथून प्रश्न सुटल ते त्यावेळेस ते खरं आहे. आज रोजी प्रत्येकाचे अनेक प्रकारचे तर्क आहेत, अभ्यासकाचे तर्क आहेत, लढणाऱ्या नेत्याचे तर्क आहेत, नवीन संघटना बांधणाऱ्याचे तर्क आहेत, त्या संघटना बांधणीतून निर्माण होणाऱ्या सगळ्याच या ठिकाणी गोष्टीमधले अनेक त्याची या ठिकाणी त्यांचे वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना आणि तर्क आहेत. आणि कल्पना आणि तर्कावर या ठिकाणी विश्वासाची किंवा ह्याचा मजला उभा राहू शकत नाही. जे आपणाला पाहिजे ध्येयाचा, तो ध्येय आणि उद्दिष्टाचा मजला या ठिकाणी बांधता येत नाही. तर या ठिकाणी तर्क आणि कल्पनावर फक्त आपण या ठिकाणी आपल्या मनाचीच शांती करून घेऊ शकतो, बाकी काही घेऊ शकत नाही. तरी माझं म्हणणं असं आहे मित्रांनो की आपण तर्क आणि ह्याच्या मागे लागण्यापेक्षा आपणही थोडा विचार करावा. उठलं की सुटलं, एकाच गोष्टीवर उगाच त्याला नाव ठेवलं म्हणजे मग माझं नाव चमकलं. अरे कोण नाव ठेवलंय? दोन नाव ठेवलंय Satish Dhadela, कोण नाव ठेवलं चेतन पाटला, कोण नाव ठेवलं रमेशदादा पाटलाला, मग ते तुम्हाला बघतील. आणि ह्या खुशीमध्ये या ठिकाणी जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा आहेत, ठीक आहे. परंतु या ठिकाणी सांगतो की प्रश्न अशानं सुटणार नाही, आतताईपणानं तर सुटणारच नाही. त्याच्यासाठी खरंच या ठिकाणी मन लावूनच या ठिकाणी सगळ्यांना बसून सगळ्यांनीच या ठिकाणी चिंतन केलं पाहिजे. शिव्या दिल्यानं, तुमची निंदा केल्यानं किंवा तुम्ही काहीतरी आतताईपणाने एखादं काहीतरी केल्यानं प्रश्न सुटलाय का? नाही. मग ते सुटला नाही म्हणून आमच्यावर कशाला रागा काढताय बाळांनो? आम्हीही तुमच्यासारखंच काम करायला गेलो. हां, आम्हाला रागावून तुम्हाला काय मिळणार आहे? थोडंच. <laughs> आम्ही बी तुमच्यासारखेच. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कॉमेंट करताना निदान या ठिकाणी कॉमेंट करताना आपण कशावर कॉमेंट करतोय, त्या व्यक्तीविषयी कोण बोलतंय, कशासाठी बोलतंय, याचा बी थोडासा विचार करा. रोज उठून शिव्या दिलं म्हणजे या ठिकाणी प्रश्न सुटेल असं नाही. तर मित्रांनो, उठलं की सुटलं कोळी महासंघावर टीका करण्यापेक्षा स्वतःच्याकडे सुद्धा बघा, स्वतःचं काय कर्तृत्व आहे तेही बघा आणि मग आम्हाला शाळा शिकवा, तोपर्यंत शिकवू नका. एवढीच या ठिकाणी विनंती करण्यासाठी व्हिडिओ आहे.